श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी एका ताईंचा अनुभव शेअर करणार आहे. त्या ताई लातूर येथील राहणारे आहेत. स्वामी नामात किती प्रचंड बळ आहे हे दाखवून देणारा आजचा अनुभव आहे. तर ताईंच्या शब्दात मी हा अनुभव सांगायला सुरुवात करते. ताई म्हणतात, माझं लग्न हे एकविसाव्या वर्षी झालं आणि लग्नानंतर आमच्या घरात माझ्या जावा, नंदा या सगळ्या जॉबवर होत्या. मीही जॉब करण्याचा वा छोटा मोठा एखादा व्यवसाय करण्याचा खूप प्रयत्न केला, पण कोणत्या ना कोणत्या कारणाने मला काहीतरी अडचण यायची आणि माझा व्यवसाय बंद पडायचा. काही वर्षांनी मला एक मुलगा आणि नंतर एक मुलगी झाली. माझा मुलगा हा आधीपासूनच खूप हुशार आहे. अभ्यासात आणि इतर ॲक्टिव्हिटीमध्ये तो नेहमी पुढे असतो. पण माझ्या मुलीचा मात्र लहानपणापासूनच खूप लो कॉन्फिडन्स होता. ती अभ्यासातही कधी चमकली नाही. अगदी सहावी, सातवी, आठवी ही तिची बाँड्रीवर पास झाली. तिला बाहेर लोकांसुद्धा इतका काही कॉन्फिडन्स नव्हता. तेव्हा शाळेत पण तिला तिच्या सोबतच्या मुली चिडवायच्या वगैरे, तर ती त्यांना साधं उलट उत्तर पण देऊ नाही शकायची. का कोण जाणे तिला इतकं लो का वाटायचं हे आम्हालाही समजायचं नाही. आम्ही तिची पत्रिका वगैरे पण दाखवली का कोणती ग्रहशांती तिला करावं लागेल का हे हे पण गुरुला विचारलं, पण तसं काहीच नव्हतं. आणि याच दरम्यान मी स्वामी सेवेत आले. तेव्हा सह्याद्री चॅनलवर एक स्वामींचा पिक्चर लागायचा, ते मी बऱ्याचदा पाहिला होता आणि मीही नकळत स्वामींचे नाव वगैरे घ्यायला लागली आणि हळूहळू स्वामी सेवेत आली. माझी मुलगी जेव्हा दहावी अकरावीमध्ये होती तेव्हा तर ती समोरच्या शिक्षणाच्या बाबतीत अजिबात तिचा उत्साह दिसत दिसायचा नाही. माझी खरं तर खूप इच्छा होती तिला इंजिनिअरिंगकडे पाठवायची, पण खरं तर तिची तेवढी कुवत नाही असा विचार करून मीही तिच्यावर हे लाद लादायचे नाही असं ठरवलं. पण ॲटलिस्ट तिने ग्रॅज्युएशन करावं आणि स्वतःच्या पायावर उभं राहावं अशी माझी खूप इच्छा होती. जसं आपलं आयुष्य चूल आणि मूल करण्यात गेलं तसं आपल्या मुलीच्या बाबतीत होऊ नये असं मला वाटायचं. अशीच तिची अकरावीचं वर्ष निघून गेलं. मी त्या दरम्यान एका जो ज्योतिषाला ती माझ्या मुलीची पत्रिका दाखवली. तेव्हा ते मला म्हणाले की हिचं काही शिक्षण तेवढं उज्ज्वल नाही, तिला स्वकमाई स्व अर्थजन काही तेवढं राहणार नाही भविष्यात, असं ते मला म्हणाले. मला हे ऐकून खरं तर खूप वाईट वाटलं. पण यावर माझ्या मला माझी मुलगी म्हणाली की अगं आई, तू एवढं स्वामी महाराजांचं करते आणि म्हणतात ना की ते नशिबात नसलेलं पण देतात, मग माझंही भविष्य ते चांगलं घडवतील. मी स्वामी सेवा करायची हे पाहून माझी मुलगीही हळूहळू सेवा करू लागली. तिने तारक मंत्र तारक मंत्र वगैरे म्हणायला सुरुवात केली आणि एक दोन वेळा स्वामी चरित्र पारायणही केलं. तिथून तिला स्वामी नामाची गोडी वाढली. ती म्हणायची, मला तारक मंत्र म्हणल्यावर खूप छान वाटतं, मला आतून एक बळ आल्यासारखं वाटतं. ती बारावीमध्ये गेल्यावर हळूहळू तिचे अभ्यासात मन लागू लागले. मीही तिला रोज तारक तीर्थ करून द्यायची आणि माझं या सगळ्या सेवाही सुरू होत्या. असंच तिचे बारावीची एक्झाम झाली आणि सी ई टीची पण एक्झाम झाली. बारावीचे तिचे पेपर ठीकठाक गेले आणि सी ई टीचा पण पेपर ठीक गेला. पण खरं तर नवल म्हणजे की तिच्या तिचा जेव्हा रिझल्ट आला तेव्हा तिला बोर्डामध्ये पंच्याऐंशी टक्के मिळाले आणि सी ई टीमध्ये पण खूप चांगले चांगले मार्क्स मिळाले की तिचा नागपूरच्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये नंबर लागला. खरं तर यावर तिचासुद्धा विश्वास बसत नव्हता. ही फक्त स्वामी कृपा होती.
आणि आधी माझी मुलगी कधी एकटी बाहेर दुकानातसुद्धा जाय जायला काचटायची, पण यावेळेला ती स्वतःहून तयार झाली नागपूरला शिक्षणासाठी राहायला. हे सगळं काय घडत होतं आम्हाला पण कळत नव्हतं. तिच्यात आत्मविश्वास आला होता. अभ्यासाची, करिअरची तिला आवड निर्माण झाली होती. त्यानंतर आम्ही तिची नागपूरच्या कॉलेजमध्ये राहायची नागपूरच्या हॉस्टेलमध्ये राहायची सोय केली. तिथे पण ती मन लावून अभ्यास करायची. अगदी ती सगळ्या टीचर्सची सुद्धा फेवरेट झाली होती. आणि असंच करून तिने इंजिनिअरिंगचे चारही वर्ष टॉप केले आणि चौथ्या वर्षी तिला गोल्ड मेडल मिळाले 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 आणि इंजिनिअरिंग कंप्लीट झाल्यावर फक्त तीन महिन्यात तिला जॉब देखील लागला. त्यांच्या बॅचची ती पहिली मुलगी होती जिला इतक्या लवकर जॉब मिळाला. खरंच आता ती इतकी कॉन्फिडंट झाली आहे आणि स्वतःच्या पायावर देखील उभी राहिली उभी झाली आहे. मी जे तिच्याबद्दल स्वामींना मागितलं त्यापेक्षा कितीतरी जास्त महाराजांनी तिला दिले. खरंच महाराजांची मनापासून जे सेवा केली आणि विश्वास ठेवला तर नशिबात जे नाही ते पण ते आपल्याला देतात.